श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, बाळा, विचारांनी तू तुझे आयुष्यही बदलू शकतो. जेव्हा तुम्ही सकारात्मक विचार करू लागता आणि काही करण्या अगोदर ईश्वराचे ध्यान, चिंतन आणि नामस्मरण करून एक पाऊल पुढे टाकता, तेव्हा तुम्हाला कधीही निराशा हाती येत नाही. तुम्ही ज्या कार्याची सुरुवात करता त्यात तुम्हाला मोठ्या यशाची खात्री ईश्वराचा आशीर्वाद प्रदान करतो. जेव्हा तुम्ही नवनवीन काही शिकू इच्छिता तेव्हा देखील देव तुम्हाला कुठल्या ना कुठल्या स्वरूपात मदतीला येतात. याचे अनुभव कित्येक भक्तांनी घेतले आहेत. जर तुम्ही त्यातील एक आहात तर होय म्हणून टाईप करायला विसरू नका. जेव्हाही देवाची मदत तुमच्यापर्यंत येते तेव्हा काही अद्भुत आणि चमत्कारिक तुमच्यासोबत घडू लागते. जे काही अशक्य आज वाटत आहे ते देखील शक्य होताना दिसून येते. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मी तुला माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण करतो आणि तुझ्या जीवनात ते सगळे काही सुख प्रदान करतो ज्यामुळे तुझे जीवन उच्च स्तरावर जाण्यासाठी योग्य तयार केल्या जात आहे. विसरू नका की माझी मदत तुम्हाला नेहमीच आहे आणि ती निरंतर राहील. स्वामी म्हणतात, बाळा, कधी कधी तुला कार्य अशक्य वाटू लागते, त्यावेळेस निश्चिंत मनाने देवाचे स्मरण करून त्या कार्याचा प्रारंभ कर. बघ, तुला अशक्य कुठेही वाटणार नाही आणि ज्या कार्यात तू हात दिला आहेस ते कार्य देखील यशस्वीरित्या पूर्ण होईल. स्वामी म्हणतात, स्वप्नांच्या सातत्यात उतरण्यासाठी जे कोणी मेहनत करू इच्छितात, कर्म करू इच्छितात त्यांनाच तो विजय देखील प्राप्त होतो. इतर जे कोणी निरर्थक कार्य करून खूप मोठ्या यशाची प्राप्ती करण्याचा खूप काही आव आणतात त्यांना फक्त ते मोठे यश दुरूनच पाहावे लागते. देव म्हणतात, तू जर माझ्याकडे प्रार्थना केली आहेस आणि त्या दिशेने कर्म करण्याचा प्रयत्न केला आहेस तर हमखास यश तुलाच प्राप्त होणार आहे. बाळा, जो कोणी यशाच्या दिशेने धावण्यासोबत कर्माच्या गतीत धावतो तो नेहमीच विजयी ठरतो.
पण त्यामध्ये एक शर्यत आहे की तुम्ही तुमच्या मनाला कधीही निराश होऊ देऊ नका. नकारात्मक विचार येतील, पण ते वेळोवेळी तुमच्या जीवनातून कसे दूर करायचे आणि कितीदा तुम्ही उभे राहायचे हे तुमच्या कर्मावर निर्धारित आहे. जेव्हा जेव्हा तुम्ही खूप काही निराश होता तेव्हा यश तुमच्या पुढे धावू लागते आणि तुम्ही त्यामागे धावू लागता. तेव्हा आपल्या यशासाठी एक ध्येय निश्चित करा आणि त्यामागे धावणे सुरू ठेवा, कारण धावल्याशिवाय कुणालाही काहीही प्राप्त होत नाही. स्वामी म्हणतात, ज्या क्षणाला तू हा संदेश तुझ्या मोबाईलवर पाहायला सुरुवात केली आहे त्या क्षणापासून तुझ्या आयुष्यात ते सुखद परिवर्तन घडण्याचा अनुभव तुला येऊ लागेल, कारण मी स्वतः तुझ्यापर्यंत येऊन तुला हा संदेश देत आहे. बाळा, होय, मी तुझ्याशीच बोलत आहे. तुझ्या विचारांमध्येही मीच आहे, तुझ्या देवघरातही मीच आहे, तुझ्या अंतर्मनातही मीच आहे, तुझ्या हृदयातही मीच आहे. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, जर तू या संदेशापर्यंत आला आहेस, चुकून जरी आला आहेस किंवा स्वतःच्या मर्जीने हा संदेश उघडला आहे, तर तू अत्यंत भाग्यशाली आहेस. तुझा भाग्योदयाचा काळ जवळच आहे. बाळा, आम्ही तुझ्याशीच बोलत आहोत. जर तू हे ऐकत आहेस तर मला एक गोष्ट तुला सांगायची आहे की खूप काही रडून पूर्ण झाले, खूप काही दुःख आता कवटाळून बसण्याची वेळ निघून गेली आहे. बाळा, आता तुझ्यासाठी सुखद परिवर्तन तुझी वाट पाहत आहे. बाळा, तुझ्यासाठी आनंदी आनंद अगदी पुढल्या क्षणाला सुद्धा येत आहे. ते न विसरता मनापासून स्वीकार कर, कारण ते देण्याची कुवत फक्त देवात आहे. देव तुमचे जीवन परिपूर्ण आणि आनंदी करू इच्छितात. जर तुम्ही ते स्वीकारण्यासाठी तत्पर असाल तर होय म्हणून टाईप करा. माझा देव महान असे टाईप करायला विसरू नका. देवाची मर्जी आहे की तुम्ही हा संदेश पुढील काही मिनिटे ऐकत राहावा, कारण यात तुमचे जीवन बदलण्याची परिपूर्ण शक्ती आहे. जर तुम्ही आज या संदेशाला टाळून पुढे गेलात तर तुम्ही खूप काही आशीर्वाद देवांकडून घेण्याचे दुर्लक्षित कराल. तेव्हा याकडे दुर्लक्ष न करता तुम्हाला येणारी आनंदाची बातमी आणि खूप काही मोठा आनंद तुमच्या दिशेने देव पाठवत आहे. तुम्हाला मोठा न्याय मिळण्याची वेळ जवळच येत आहे. आता निशंक मनाने शेवटपर्यंत हा संदेश ऐका. देव म्हणतात, तू ज्या ठिकाणी मला प्राप्त करण्याची इच्छा ठेवत आहेस, मी तुला तिथेच प्राप्त होणार आहे आणि तुझ्या चुका मी कधीच माफ केल्या आहेत. वारंवार तू त्या चुकांसाठी माझ्याकडे क्षमा याचना करत आहेस. होय बाळा, मी ते सर्व काही ऐकत आहे, पाहत आहे. तुझी प्रार्थना मी कधीही दुर्लक्षित करत नाहीत. आता देखील तुला येणारे अनुभव हे अद्भुत असतील, कारण तुझ्या जीवनात मी ते सर्व काही देणार आहे ज्यासाठी तू माझी प्रार्थना करत आहेस. बाळा, तुला मोठ्या यशाची हमी आज देण्यासाठी मी तुझ्यापर्यंत आलो आहे. विश्वास ठेव की येणारा काळ तुझ्यासाठी चमत्कार आणि सुखद अनुभव घेऊन येणार आहे. काही लोक या संदेशाला टाळण्याचा प्रयत्न करतात, काही लोक याला खोटे मानतात, तर काही लोक मनपूर्वक श्रद्धेने स्वीकार करतात. जे कोणी श्रद्धेने मनपूर्वक याचा स्वीकार करतात त्यांनाच माझे आशीर्वाद तत्काल प्राप्त होतात. बाळा, कधीही कोणत्याही गोष्टीसाठी कधी तुम्हाला वेळ लागत असेल तर संयम बाळगा आणि धीर सोडू नका, आशा सोडू नका, कारण कुठल्याही क्षणी तुझ्यासोबत तो अद्भुत चमत्कार घडेल ज्यासाठी तू माझी प्रार्थना करत आहेस. मी तुला कधीही दुर्लक्षित करत नाही, उलट त्याऐवजी मी तुझ्याकडे लक्ष ठेवून आहे. तुझ्या कृतीवर, तुझ्या मागण्यांवर, तुझ्या प्रार्थनेवर आणि तुझ्या सर्व काही आशीर्वादांसाठी मी तुला ते सर्व काही देत आहे ज्याची तुला आवश्यकता आहे. बाळा, माझ्याकडून तुला खूप काही मिळण्यासारखे आहे. ते तुला तुझ्या इथून पुढल्या आयुष्यात प्राप्त होत जाईल. पण तू जर या संदेशाला टाळलेस तर ते आशीर्वाद प्राप्त होण्यापासून, काही संकेत मिळण्यापासून तू वंचित होऊ नये अशी मी तुला आज्ञा करतो आणि तुला सांगू इच्छितो की शेवटच्या क्षणापर्यंत हा संदेश ऐक. जेव्हा तू हे ऐकशील तेव्हा तुझा भाग्योदय आणि तुझ्यासाठी असे द्वार उघडल्या जाईल जे इतर कुणासाठीही नाही. फक्त तुला आज माझे दर्शन प्राप्त आहे, कारण तू माझी सेवा करत आहेस, माझे नामस्मरण जप करत आहेस, माझी सेवा करत आहेस, ती मी मनपूर्वक स्वीकार करतो. म्हणूनच आज मी तुझ्यापर्यंत आलो आहे.
शांत मनाने जो कोणी हा संदेश ऐकत आहे त्यावर स्वामीदेव कृपाळू होऊन त्यांना जे हवे ते आशीर्वाद देवोत. त्यांच्या सर्व काही इच्छा मनोकामना स्वामीदेव पूर्ण करोत. त्यांच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी, आनंद, प्रगती मिळो हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.